जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा म्हणून ओळखणारे बहिर्जी नाईक यांच्याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. शिवरायांचे गुप्तहेर म्हणजेच बहिर्जी नाईक हे कोण होते, महाराजांचा यांच्यावर इतका जीव कसा काय, या सर्व गोष्टींचा उलगडा आज मी तुमच्यासोबत करणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही देखील एक शिवप्रेमी शिवभक्त असाल तर आपल्या व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि व्हिडिओ ऐकण्याला सुरुवात करा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा तिसरा डोळा म्हणून गुप्तहेर बहिर्जी नाईक यांचे आपण नाव ऐकले आहे, यांचे नाव घेतले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत अनेक हिरे होते. याच हिरकांच्या कोंदण्यातील एक हिरा म्हणजे बहिर्जी नाईक होतं. बुद्धिचातुर्य, शौर्य, स्वामीनिष्ठा, प्रखर राष्ट्रप्रेम या गुणांचा अपूर्व संगम म्हणजे बहिर्जी नाईक होते. युगप्रवर्तक शिवछत्रपतींनी एक आदर्श राज्यव्यवस्था निर्माण केली. अर्थातच त्यांच्या राजवटीत गुप्तहेरांचे जाळे अतिशय भक्कम होते. सुमारे तीन ते चार हजार गुप्तहेरांचे नेतृत्व बहिर्जी नाईक यांनी केले आहे. बहिर्जी नाईक यांनी अनेक मोहिमा फत्ते केल्या. गुप्तहेर खात्यांची एक वेगळी भाषा बहिर्जी नाईक यांनी विकसित केली होती. ज्या काळात केवळ संशयावरून हत्या केली जात असे त्या काळात अतिशय पक्की खबर ते काढून आणत असत. त्यांना कधीही पकडता आले नाही असे नमूद करत स्वराज्याच्या सेनानीचे हे अतिशय सार्थ स्मारक ठरेल. गुप्तहेर बहिर्जी नाईक खात्यांचे प्रमुख, अनेक भाषा बोलता येणारे, वेशभूषेचे ज्ञान असणारे, पाण्याप्रमाणे कुठेही समरस होणारे, शत्रूच्या गोट्यात महाराजांचा डंका वाजविणारे आणि आजच्या जगातील सर्वात खतरनाक गुप्तहेर संघटना मोसाद म्हणजेच इस्रायलचे गुरु आहेत हे बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक हे मराठ्यांच्या इतिहासातील एक महानायकाचं नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची शपथ रायरेश्वराच्या मंदिरात घेतली त्या स्वराज्याच्या सुरुवातीपासून ते महाराजांच्या निधनापर्यंतचा हा साक्षीदार म्हणजे नाईक म्हणजेच बहिर्जी नाईक होते. दिवसभर बहुरूप्यांचे खेळ करून पोट भरविणारे बहिर्जी नाईक एकदा राजे मोहिमेवरती असताना त्यांना भेटले. महाराजांनी त्यांच्यातील कसब ओळखली. नाईक स्वराज्य निर्मितीच्या कामाला हिरा आहेत हे राजांनी ओळखले होते आणि तत्काळ त्यांना त्या कामात रुजू करून घेतलं. महाराज नेहमी आपल्या माणसातील गुण ओळखून त्यांना कामे वाटत असत. बहिर्जी नाईक कुणाच्याही नकला वेषांतर करायला अगदी पटाईत होते. तसेच ते बोलण्यातही खूप हुशार होते. त्यामुळे राजांनी त्यांना गुप्तहेर खात्यात रुजू करून घेतलं. बहिर्जी नाईक यांचे गुण सांगायचे ठरले तर अंगात स्फुरण आल्याशिवाय राहणार नाही. नाईक हे महाराजांचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. फिकीर, वासुदेव कोळी, भिकारी, संत अगदी कुठलेही वेषांतर करण्यात ते पटाईत होते. पण फक्त वेषांतरच नाही तर समोरच्या माणसाच्या न कळत त्याच्या तोंडातून शब्द चोरण्याचे चातुर्य त्यांच्याकडे होतं.
यात सर्वात मोठं आश्चर्य हे की विजापूरचा आदिलशहा आणि दिल्लीचा बादशाह यांच्या महालात वेषांतर करून जात व स्वतः आदिलशहा व बादशहाकडून ते पक्की माहिती घेऊन येत. हेर असल्याचा संशय जरी आला तरी या कत्तल करणारे हे दोन्ही बादशाह नाईकांना एकदा देखील पकडू शकले नाहीत. यातच त्यांची बुद्धिमत्ता व चातुर्य दिसून येतं. मित्रांनो, महाराजांचे गुप्तहेर खात्यात जवळजवळ तीन ते चार हजार गुप्तहेर असायचे. या सर्वांचं नेतृत्व नाईक यांच्याकडे होतं. हे सर्व गुप्तहेर नाईकांनी विजापूर, दिल्ली, कर्नाटक, पुणे इत्यादी शहरात अगदी हुशारीने पसरवले होते. चुकीची माहिती देणाऱ्यास कडेलोट हा पर्याय नाईकांनी ठेवला होता. त्यांनी गुप्तहेर खात्याची जणू काही एक भाषाच तयार केली होती. ती भाषा फक्त नाईकांच्या गुप्तहेरांना कळेल. त्यात पक्ष्यांचे, वाऱ्यांचे आवाज असे असे काहीतरी होते. कुठल्याही संदेश द्यायचा असल्यास त्या भाषेत त्यांना दिला जाई. महाराज आज कुठल्या मोहिमेवर जाणार आहेत हे सर्वात आधी नाईकांना माहीत असायचं. त्या ठिकाणची खडानखडा माहिती नाईक काढत व महाराजांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवीत. असं म्हटलं जातं की महाराजांच्या दरबारात नाईक जर वेषांतर करून आलेले असेल तर फक्त महाराजांनाच ओळखायचे. थोडक्यात दरबारात बहिर्जी नाईक नावाचा इसम नाहीच अशी सर्वांची समजूत असायची. ते फक्त गुप्तहेरच नाही तर लढवे म्हणजे लढणारे शूर पराक्रम देखील होते. तलवारबाजीत, दांडपट्ट्यात ते माहीर होते. कारण गुप्तहेरांना कधीही कुठल्याही प्रसंगाला सामोरे जावे लागते हे त्यांना माहीत होतं. कुठल्याही घटनेचा ते खूप बारकाईने विचार करी. शत्रूंचा गुप्तहेर कोण, ते काय करतात यांची देखील माहिती ते ठेवत असत. तसेच त्यांच्याकडे एखादी अफवा पसरायची असल्यास किंवा शत्रूला चुकीची माहिती पुरवायची असल्यास ते काम ते चतुराईने करत. फक्त शत्रूंच्याच परदेशात नाही तर महाराजांच्या स्वराज्याची देखील पूर्ण माहिती ते ठेवत असत. शिवाजीराजे व शंभूराजे जेव्हा दिल्लीच्या बादशहाच्या वाढदिवसादिवशी त्याला भेटायला गेले असताना त्याआधीच दिल्लीत नाईकांचे गुप्तहेर दाखल झाले होते. कारण महाराजांना काही दगाफटका होऊ नये यांची त्यांनी पूर्ण काळजी त्यावेळेस त्यांनी घेतली होती. त्यासाठी त्यांनी आपले साडेचारशे गुप्तहेर वेगवेगळ्या वेशात दिल्लीच्या कानाकोपऱ्यात लपवले होते आणि तेही महाराजांच्या येण्याच्या महिनाभर अगोदर केले. हा एकच प्रसंग, परंतु महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक घटनेत गुप्तहेर म्हणून त्यांचा सहभाग असायचा. त्यात अफजलखानाचा वध, पन्हाळ्यावरून सुटका, शाहिस्तेखानाची बोटे तोडणे, पुरंदरचा वेढा आणि सुरतेची लूट असो, प्रत्येक प्रसंगात बहिर्जी नाईक महाराजांचे अर्धे काम पूर्ण करत असत. या प्रत्येक घटनेत नाईकांनी शत्रूची इत्यंभूत माहिती महाराजांना दिली होती. बऱ्याच वेळा महाराजांनी बहिर्जींना दिलेल्या सल्ल्याचा विचार करून पाऊल टाके. राज्याभिषेक करताना महाराजांनी ज्या अष्टमंडळीची निर्मिती केली होती त्यात गुप्तहेर खातं तयार करण्यात आलं होतं. तेव्हा देखील नाईक या खात्याचे प्रमुखच होते. अशा ह्या बहिर्जी नाईकापासून व त्यांच्या हुशारीपासून आपण शिकण्यासारखं बरेच असे काही आहे. मित्रांनो, बहिर्जी नाईक यांचे स्वराज्यासाठी खूप मोठे योगदान आहे. सुरतची पातळी.
सुरतेहून पातळी बहिर्जी जासूद आला. याचा अर्थ आपण म्हणजे काय, नेमका काय झालं त्यावेळेला, हे सर्व काही आता मी सांगत आहे. सुरतची पोथी त्यांनी महाराजांच्या पुढे वाचली आणि म्हणाला की सुरत मारिल्याने अगणित द्रव्य सापडेल असे सांगितले. त्याचवरून राजाने विचार केला आणि बेत निघाला. सुरत म्हणजे औरंगजेबाच्या दारातील पारडू मेलेली दुभती म्हैसच होती. दिल्ली खालोखाल दिमाख होता सुरतेचा. अशा ह्या सुरतेत औरंगजेबाच्या पाच हजार सैनिकाची जागता पहारा. सुरतेभोवती अभेद्य तटबंदी. राजगडापासून अंदाजे तीनशे पंचवीस किलोमीटर उत्तरेला असलेल्या या सुरतेच्या प्रत्येक घराची घडानघडा माहिती राजांना होती, कारण राजांचा तिसरा नेत्र सुरतवर पाळत ठेवून होता आणि तो तिसरा नेत्र म्हणजे बहिर्जी नाईक. सुरत म्हणजे ऐश्वर. अवघ्या जगातील व्यापारांच्या मोठ्या घडामोडी इथे चालत. अठरा टोपीकर, इराणी, हबशी, तुराणी, बगदादी, अरबी, बोहरा, खोजा, यहुदी असे अनेक प्रदेश आणि प्रदेशातून व्यापारही इथून व्यापार करत असत. या लोकांनी सुरत भरून गेली होती. औरंगजेबाच्या फौजेने तीन वर्षे रयत नासवली होती, नागवली होती. याची भरपाई म्हणून महाराजांना सुरतेतील संपत्ती हवी होती. पुढे इसवी सन सोळाशे चौसष्ट सततची युद्धे आणि त्यामुळे रिता होत असलेला खजिना यामुळे शिवाजीराजे चिंतित होते. शत्रूला ही चिंता फार सतावीत नसे. अन्याय कर लादून किंवा बळजबरीने खंडणी जनतेकडून वसूलण्यास बादशाही कारभारण्यास कमीपणा वाटत नव्हता. अनेक दिवसाच्या खलबतानंतर शिवाजी महाराजांनी शेवटी एक उपाय शोधून काढला. तो म्हणजे इतिहासाला माहीत असलेली सुरतची पहिली लूट. सुरत शहर जे आजच्या गुजरात राज्यात येते, हे तत्कालीन मुघल राज्यात होते आणि व्यापारामुळे अतिशय श्रीमंत शहरामध्ये गणले जात होते. सुरत शहराच्या लुटीमुळे दोन गोष्टी साध्य करता आल्या. एक म्हणजे मुघल सत्तेला आव्हान आणि राज्याच्या खजिन्यात भर. लुटीचा इतिहास भारतामध्ये अतिशय रक्तरंजित आणि विनाशक आहे. त्या पार्श्वभूमीवर सुरतची लूट ही पूर्णपणे वेगळी जाणवते. महाराजांच्या आज्ञेनुसार स्त्रिया, मुले आणि वृद्ध यांच्या केसालाही धक्का न लावता ही लूट साध्य केली गेली. मशिदी, चर्च यासारख्या देवस्थानांनाही लुटीतून संरक्षण दिले गेले. सुरतवर निघण्याची तयारी जय्यत झाली. आठ हजार घोडेस्वार तयार झाले. निघण्याचा दिवस ठरला पंधरा डिसेंबर सोळाशे त्रेसष्ट. आई जगदंबेचे दर्शन घेऊन आणि आऊसाहेबांचा आशीर्वाद घेऊन राजे निघाले. मजल दरमजल करत पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट साली मंगळवार रोजी शिवाजी महाराज सुरतजवळील गणदेवी येथे येऊन धडकले. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास तेथून पुढे ते उद्यानास येऊन पोहोचले. उद्यानावरून शिवाजी महाराजांनी आपला वकील इनायत खान सुभेदाराकडे पाठविला. वकिलाने फरमाविले की इनायत खान सुभेदाराने व सुरतेतील नामवंत व्यापाऱ्यांनी महाराज सांगतील तेवढी खंडणी भरायची व्यवस्था करावी, अन्यथा सुरतची बदसुरत झाल्यास त्यांची जबाबदारी आमच्यावर नाही. पण दिखाऊ कर्तबगारीचा तो इनायत खान बहादूर याने महाराजांचे सौजन्यशील फरमान धडकावून लावले.
त्या मगरुरीमुळे महाराजांनी सुरत लुटण्याची आज्ञा केली. सावकारांचे वाडे काबीज करून सोने, रुपे, मोती, पोळे, माणिक, हिरे, पाचू असे नवरत्ने, नाणे, मोहरा, पुतळ्या असे अनेक नाना जातीचे इतका जिन्साच्या धोकटिया भरल्या. कापड, भांडे, तांब्याचे वरकड असे अन्य जिन्नस यास हात लाविलाच नाही. अशा प्रकारे मित्रांनो, सलग चार दिवस अहोरात्र हे शहर महाराजांनी मनसोक्त लुटून आल्या मार्गानेच परत निसटले. इतिहास काळापासूनच लूट या शब्दानेच अंगावरती काटे उभे राहतात. अर्थातच भयावह असणाऱ्या या शब्दाला देखील महाराजांनी किती वेगळाच अर्थ दिला आहे. लूट म्हटली की कत्तली या अग्रभागीच, कुणाचीच गय त्यात केली जात नसे, कुठल्याही ठिकाण सोडले जात नसे. पण परधर्माची मंदिरेच काय, साध्या मुख्या जनावरांना देखील धक्का लागणार नाही अशी महाराजांनी काळजी घेऊन अशी लूट घडवून आणली या माझ्या राजाने. दिनांक पाच जानेवारी सोळाशे चौसष्टपासून पुढे चार दिवस ही लूट चालू होती. पराक्रमाच्या अखंड परंपरेला माझा मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. तर शिवप्रेमी भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ खरंच मनापासून आवडला असेल तर व्हिडिओ कमेंटमध्ये तुम्ही जय शिवाजी या नावाचा जयघोष मात्र नक्की करा आणि व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा. धन्यवाद.